नमस्कार, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप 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 स्वागत. आज आपण खपली गव्हाची खीर पाहणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे खपली गहू असतात. बघा, जवळून दिसतंय आपल्याला. आपल्या साध्या गव्हासारखे असतात, पण थोडासा आकार वेगळा असतो आणि खूप पौष्टिक असतात. बघा, अशा प्रकारे आपण काय करणार आहोत, ते जरा भरडून घेणार आहोत. मी मिक्सरला भरडले, कोणी ते खलबत्त्यात पण भरडतात. अशा प्रकारे भरडून घेतले. व्यवस्थित ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. हे बघा, असे स्वच्छ धुवून घ्यायचे. थोडेसे तांदूळ त्यात मिक्स करायचे, म्हणजे त्याला अजून घट्टसरपणा येतो. खूप छान लागते अशा प्रकारे गव्हाची खीर. हे बघा, आपण असं शिजवून घेतलंय. त्यानंतर आपण त्यामध्ये गूळ टाकणार आहोत. हे बघा, पातेल्यात सगळं घ्यायचं शिजवून झाल्यानंतर आणि चमच्याने ते व्यवस्थित एकसारखं करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आपल्या चवीप्रमाणे आपण गूळ टाकू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता. आणि चवीसाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे. कुठल्या पण गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की चव खूप छान लागते. त्यानंतर आपण सुंठ पावडर टाकणार आहोत एक चमचा छोटा आणि एक चमचा छोटा वेलची पावडर टाकणार आहोत. खूप छान लागते. अशा प्रकारे करून बघा khapalighavachikhir, जी की म्हाळाच्या दिवसात पण करतात बघा, पण आमच्यामध्ये सारखी असते, कारण आमच्या घरात सर्वांना खूप आवडते. बघा किती सुंदर झाली आहे khapali ghavhachi khir, खूप पौष्टिक असते. बघा किती सुंदर झाली आहे. त्यामध्ये तुम्ही दूध घालून पण खाऊ शकता. दुधाने पण खूप छान चव लागते. पोटभरीचा पदार्थ आहे. थोडंसं आपण तूप टाकत आहोत. बघा किती सुंदर झाली, शिजली अशी मऊ. या खायला सर्वांनी khapali ghavhachi khir. माझं चॅनल शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.